हॅलो पॅरेंट्स, तुम्ही तुमच्या बाळाला जन्मानंतर या 3 लसी दिल्या आहेत का? तुमच्या बाळाच्या जन्मानंतर पहिल्या 24 तासात या लसी दिल्या नाहीत तर बाळाला कोणता धोका होऊ शकतो? नमस्कार, मी dr.smita patil आणि तुम्ही पाहत आहात Arogyacha gurumantra with dr.smita patil. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. आज मी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे, नवजात बाळांच्या जन्मानंतर पहिल्या 24 तासातील लसीकरण. याच कालावधीत बाळांना भविष्यातील होणाऱ्या अनेक रोगांपासून बचाव करण्यासाठी पायाभरणी केली जाते आणि तेही लसीकरणाच्या माध्यमातून. 24 तासातील लसी कोणकोणत्या असतात? बाळाच्या जन्मानंतर पहिल्या 24 तासात डॉक्टर काही लसी देतात, त्यामुळे बाळामध्ये रोगप्रतिकारशक्ती निर्माण होते. तर चला पाहूया कोणत्या 3 लसी बाळाच्या जन्मानंतर पहिल्या 24 तासात दिल्या जातात. 1. BCG, Bacillus Calmette Guerin. BCG ही लस बाळाचे क्षयरोगापासून संरक्षण करते. क्षयरोग हा फुफ्फुसांना होणारा संसर्गजन्य आजार आहे. BCG लस बाळाला भविष्यात होणाऱ्या क्षयरोगापासून बचाव करते. ही लस साधारण बाळाच्या डाव्या खांद्यावर दिली जाते. पुढे जाऊन या लसीच्या जागी व्रण तयार होतो, परंतु हे सामान्य आहे. 2. OPV म्हणजेच ओरल पोलिओ व्हॅक्सिन. या लसीमध्ये बाळाच्या तोंडात औषधाचे 2 ड्रॉप्स टाकले जातात. हा रोग शरीराच्या स्नायूंवर परिणाम करतो आणि कायमस्वरूपी अपंगत्व देखील निर्माण करू शकतो. भारतात पोलिओ मुक्तीच्या मोहिमेत OPV vaccine महत्त्वाची भूमिका बजावते. 3. हिपॅटायटिस बीचा पहिला डोस. हिपॅटायटिस बी हा लिव्हरवर परिणाम करणारा अत्यंत संसर्गजन्य रोग आहे. या लसीचा पहिला डोस बाळाच्या जन्मानंतर पहिल्या 24 तासात दिला जातो. बाळाला यकृत विकारांपासून बचाव करण्यासाठी ही लस अत्यंत महत्त्वाची असते. तर आपण पाहूया की या लसी देणं का महत्त्वाचं आहे. या लसी रोगप्रतिकारशक्ती निर्माण करत असतात. बाळाचं शरीर विकसित होत असताना होणाऱ्या रोगांना तोंड देण्यासाठी या लसी मदत करतात. काही आजार असे असतात की जे एकदा लागले की ते आयुष्यभर राहतात, उदाहरणार्थ पोलिओ, TB. त्यामुळे जन्मानंतर लगेचच या आजारांपासून संरक्षण करणे अतिशय महत्त्वाचे असते. त्यासाठी लसी देण्याचं वेळापत्रक नियमित पाळणं महत्त्वाचं आहे. या लसीकरणादरम्यान आई-वडिलांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स.
बाळाच्या जन्मानंतर हॉस्पिटलमध्येच हे लसीकरण केले जाते. सरकारी हॉस्पिटलमध्ये हे लसीकरण मोफत असते. लसीकरण केल्यानंतर बाळाला ताप येण्याची शक्यता असते. अशा वेळेस घाबरून जाऊ नका. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने बाळाला औषध द्या. लसीकरण झाल्यानंतर डॉक्टरांकडून कार्ड नक्की घ्या, कारण या कार्डवरच पुढचे लसीकरण अवलंबून असते. लसी वेळेत दिल्या नाही तर बाळाच्या आरोग्यावर याचा परिणाम होऊ शकतो, म्हणून विलंब टाळा. तर हा होता नवजात बाळांच्या पहिल्या 24 तासात दिल्या जाणाऱ्या लसीकरणाचा आढावा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Arogyacha gurumantra with Dr. Smita Patil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. Thank you.